एवढ्यात नायलॉन मांजा गळ्यात अडकल्याने मोटरसायकल वरून पडून शिक्षक जखमी बंदी असलेल्या नायलॉन एवढा शहरात चोरी छुप्पा पद्धतीने सुरूच असून पतंग शौकीन नायलॉन मांजाचा वापर करत आहेत यामुळे निष्पाप पशुपक्ष्यांना तसेच माणसांना सुद्धा धोका निर्माण झाला आहे एवला शहरातील शिक्षक अजर शहा हे आपल्या कामानिमित्त मोटरसायकल वरून जात असताना अचानक त्यांच्या गळ्यात नायलॉन मांजा अडकला यावेळी हा मांजा पकडण्याच्या नातात त्यांचा तोल जाऊन ते मोटरसायकल वरून पडल्याने त्यांना गंभीर दुखापत झाली व उजव्या हाताला तीन टाके देखील आहेत त्यामुळे नायलॉन मांजाचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आहे अजहर शहा जखमी शिक्षक एवला मी पेशाने शिक्षक आहे आणि आज मी माझी रेग्युलर तपासणी करण्यासाठी दवाखान्यात जात असताना नायलॉन माझ्या माझ्या गळ्यामध्ये अटकला मात्र सुदैवाने माझ्या गळ्याला जे आहे बेल्ट असल्या कारणाने माझे प्राण जे आहे थोडक्यात वाचले आणि हातामध्ये असल्या असल्याकारणाने मी तो जो मायला नाल माझ्या आहे तो हाताने दूर केला परंतु पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे का चोऱ्या छोपी मार्गाने आजही येवले शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर जे आहे या नालन माझ्याची विक्री होते तर पोलीस प्रशासनाने याविरोधात जे आहे सक्तीचे पावले उचलावीत आणि याविरोधात कठोर कारवाई करावी आज जे आहे माझे प्राण वाचले ती गाडीवर पडल्यामुळे मला जे आहे गंभीर दुखापत सुद्धा झाली आहे